ओतूर पोलीस स्टेशन येथे दिनांक 16/3/2025 रोजी एक केस दाखल झालेली आहे. त्याच्यामध्ये तक्रारदार आहेत सत्यभामा तानाजी आमले, वय 55 वर्ष. त्यांची तक्रार त्यांनी अशी दिलेली आहे की शेतातील रस्त्याच्या कारणावरून त्यांचे विरोधक निलेश एकनाथ आमले, अश्विनी निलेश आमले आणि 3 नंबर संतोष शिवाजी उकडे असे 3 त्यांनी आरोपीची नावं सांगितलेली आहेत त्याच्यामध्ये. तर शेतातील रस्त्याच्या कारणावर त्यांच्यात भांडण झालं आणि त्यानंतर संतोष उकडे हे तानाजी आमले यांना बोलले की तुझ्यावरती आता हाफ मर्डरची केस दाखल झालेली आहे, तुझ्या आता सुटका नाही. आणि यावरून त्यांना टेन्शन आल्यानंतर त्यांनी औषध घेऊन त्याच्यामध्ये त्याच टेन्शनमध्ये त्यांनी औषध घेतलं. त्यांना दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर त्यात त्यांचा उपचार दरम्यान मृत्यू झालेला आहे. त्यात पण आपण कलम वाढ झालेली त्याच्यामध्ये आत्महत्येस प्रवृत्त करण्याबद्दल. तर सध्या 3 आरोपीवरती गुन्हा दाखल आहे. निलेश एकनाथ आमले, अश्विनी निलेश आमले आणि 3 नंबर आरोपी संतोष शिवाजी उकिरडे. गुन्हा दाखल असून त्याचा तपास चालू आहे. 3 आरोपींचा शोध चालू आहे आणि पुढील तपास या केसचे PSI Jadhav हे करीत आहेत.